कवठेमहांकाळ बहुजन समाज पार्टीच्या सांगली लोकसभा उमेदवाराला एक नोट एक वोट अभियानामधून महिला शोषित समाज संघर्ष समितीकडून एकवीस हजार रुपये व बहुजनातील गोरगरीब शोषित वंचित समाजाकडून तीस हजार असे दोन्ही मिळून एक्कावन्न हजार रुपयेची मदत करण्यात आली आहे. ही मदत सर्वसामान्य गोरगरीब समाजामध्ये जन्मलेल्या महिलांनी व पुरुषांनी एकत्रित येऊन आपल्या रोजीरोटीमधला पैसा निवडणूक लढवण्यासाठी दिलेला आहे. या देशाचे सोने करून दाखवीन असे मत उमेदवार टिपू सुलतान पटवेगार यांनी उपस्थित महिलांना व कार्यकर्त्यांना विश्वास दिला. यावेळेला जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांनी महिला व उमेदवार यांना मार्गदर्शन केले व मतदारसंघामध्ये पन्नास हजारहून अधिक मतदान देण्याबाबत कबूल केले. बहुजन समाजातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसत होता. बहुजन समाज पार्टीचा उमेदवार निवडून आणून महिला शोषित समाज संघर्ष समितीतील महिलांना न्याय देण्याचे काम करेल असाही विश्वास महिलांनी व उपस्थित मान्यवरांनी उमेदवारावर दाखवलेला आहे. यावेळेला उपस्थित महिला सणाला बावस सना बावस्कर, राजू सनदी, दीपाली हातानीकर, रंजना आठ संजना आठवले, सरपंच उज्ज्वला धोत्रे, सविता माने, राखी शिंदे, प्रियांका नलवडे, सायरा जमादार, फरजाना मुलानी, रहमान मुजावर, अनुराधा माने, कांताबाई माने, सुवर्णा वडर, अलका पवार, वजिता माने, लक्ष्मी लांडगे, उषा लांडगे, आशा लांडगे, लक्ष्मी लांडगे, यमुना यादव, कविता लांडगे, उर्मिला लांडगे, संगीता यादव, राणी यादव, शर्मिला लांडगे, मंगल लांडगे, शीतल लांडगे, नीता माने, सावित्री सोरटे, अलका कांबळे, संगीता माने, सीमा माने, अनिता सपकाळ, सुरेखा जाधव, रुक्मिणी माने उपस्थित होते.
आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने अ, पार्टीचे उमेदवार टिपूभाई सुलतान आज आमच्या इथं आलेले आहेत. तरी आमच्या महिला शोषित समाज संघर्ष समितीच्या वतीने आज शेकडो महिलांनी टिपूभाई सुलतान यांना आज वीस हजार रुपयाची मदत केलेली आहे. तर ह्या माध्यमातून आम्हाला एकच सांगायचं आहे, कांशीराम साहेबांनी एक नोट आणि एक वोट या मोहिमेअंतर्गत खासदार आमदार बनवले, सरकार बनवलं. त्याचप्रमाणे आम्ही या सांगली जिल्ह्यामध्ये एक नोट आणि एक वोट ह्या माध्यमातून गोरगरिबाचा खासदार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आज सुरुवात केलेली आहे. आणि टिपू सुलतान सुलतान भैयाला आज आमच्या बहुजन समाज पार्टी आणि आमच्या महिलांच्या माध्यमातून लाखो रुपयाचा निधी आम्ही उपलब्ध करून देणार आहे आणि तोच निधी सरकार बनवण्यासाठी आम्ही खर्ची पाडणार आहे. त्याच पद्धतीनं या बहुजनांचं सरकार निवडून आणल्याशिवाय या बहुजनांना न्याय मिळणार नाही. या बहुजनाची आज पिळवणूक चालू आहे. या महिलांच्या अडीचशे रुपयाचा गॅस आज हजार रुपये अकराशे रुपयाला दिला चाललाय. आज यांच्या मुलांच्या नोकऱ्या चोरून घेतल्या चालल्यात. आज हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अशी जाती जातीमध्ये तीड निर्माण करून या बी जे पीच्या आणि काँग्रेसच्या माध्यमातून बहुजनाचे मतं लुटायची चालू आहेत. बहुजनांना सांगितलं जातं, हिंदूला सांगितलं मुसलमान तुमचा विरोधक आहे आणि हिंदू खतरेत आहे. मुस्लिमांना सांगितले जातं की मुस्लिम अ, तुम्ही खतरामध्ये आहे आणि हिंदू तुमचे विरोधक आहेत. तर मी आम्ही टिपूभाईंना इथं उमेदवारी देऊन एक निश्चित केलेला आहे की हिंदू आणि मुस्लिम ही दोघं भावभाव आहेत आणि इथल्या या जातीवादी बी जे पी काँग्रेसला आम्ही नष्ट नाबूद करून टाकणार आहे. यांची सत्ता बुडासहित मुळासहित उपसून काढणार आहे. या पद्धतीनं ही आमच्या या मोहीम चालू झालेली आहे. एक नोट एक वोट, एक नोट एक वोट.
बहुजन समाजवादी पार्टीचा
विजय असो, विजय असो.